संघाचे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार कॉम्रेड राजन क्षीरसागर, आजच्या सभेचे अध्यक्ष कॉम्रेड महमूद, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्याचे सहसचिव कॉम्रेड राम बाहेती सर, त्याचप्रमाणे comrade Azhar, comrade Abdul, comrade Chandrakantji Desai आणि जमलेले सर्व बंधू आणि भगिनींनी, आत्ताच आमच्या सहकारी कॉम्रेड अशफाक सलामी यांनी आपल्यासमोर राजन क्षीरसागरांच्या उमेदवाराच्या विषयी आपल्यासमोर मांडलेला आहे. आम्ही नेहमी ऐकतो की जगात जर्मनी आणि देशात परभणी, परंतु परभणीला यायचा योग काही नव्हता. पण इथं आल्यावरती कळाले की परभणीचं नाव असं का घेतात. अतिशय वाईट वाटतंय की या परभणीमध्ये रस्ते पाहिले आणि अजूनही ड्रेनेजचं काम झालेलं पाहिलं नाही. तर आपण या स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाले, याच देशामध्ये ही परभणी आहे का, हा प्रश्न माझ्या समोर पडतो. याचा विचार आपण केला पाहिजे. भावांनो, ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक देशाची अतिशय महत्वाची निवडणूक आहे. या देशामध्ये परत निवडणूक होईल की नाही हे सांगता येत नाही. या देशाचे पंतप्रधान जो जो त्यांच्या विरोधात बोलेल त्यांना जेलमध्ये पाठवलं जातं. या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य होतं, विरोधी पक्षांना बोलण्याचा अधिकार होता. पण जे लोक त्यांच्या विरोधात बोलतील त्यांच्या मागे ईडी लावायची, सीडी लावायची आणि तर ते भाषण असलं तर लोकांना, विरोधी पक्षाच्या लोकांना जेलमध्ये टाकायचं. अशा प्रकारची हुकुमशाहीची राजवट या देशामध्ये अप्रत्यक्ष सुरू आहे. हा देश सर्व धर्मियांचा आहे. हा देशासाठी अशफाकुल्ला खान पासून भगतसिंगापर्यंत सर्वांनी आपलं शहीदपण यासाठी दिलेलं आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांनी मिळून हा देश बनवला. परंतु आज अशा प्रकारचं वातावरण तयार केलं जातं की हा देश फक्त विशिष्ट धर्माचा आहे, आम्ही सांगू तसंच राहावं लागेल. पण भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि धर्मनिरपेक्ष पक्षांची भूमिका आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, हा देश कुणा एकट्याचा नाही तर हा देश आमच्या सर्वांचा आहे. आणि म्हणून या देशामध्ये लोकशाही राहील आणि संविधानावरती हा देश चालेल. जर संविधान टिकवायचं असेल तर आपल्याला या देशामध्ये भारतीय जनता पक्षाला या देशातून सत्तेतून पराभव केला पाहिजे, हा ठाम निर्धार करण्याची वेळ आपल्यावरती आहे. या देशात आपण पाहत आहोत की काय खायचं, काय राहायचं, कशा प्रकारे जगायचं, अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होत आहे. या देशामध्ये आपण पाहतोय महागाई किती वाढली ते आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं, पण इलेक्ट्रॉन बॉन्डच्या नावानं या देशामध्ये श्रीमंत लोकांना त्यांच्यासाठी सर्व योजना करायच्यात आणि या देशात दोन व्यक्ती देश चालवतायत आणि त्यांच्यासाठी या देशाची लूट करण्याकरता दोन उद्योगपतींना फक्त मोकळं करण्यात आलेलं आहे. हा देश जर सांगितलं आपल्याला, या 10 वर्षामध्ये केंद्र सरकारमधले 10 मंत्र्यांचे नाव कुणीतरी सांगा, आपल्याला 2-4 नावाच्या पलीकडे पुढचं नाव सांगता येत नाही. कारण या देशामध्ये मोदी आणि अमित शहाच्या पलीकडे नाव माहीत नाहीत. हे दोन लोक या देशामध्ये गुजरातचं मॉडेल आणू पाहतात. ज्या पद्धतीने गुजरातमध्ये अल्पसंख्याकांचा आवाज दाबण्यात आला, सर्वसामान्यांचा आवाज दाबण्यात आला, त्याच पद्धतीने देशामध्ये सत्ता मिळवू पाहत आहे. त्यांचे दोन जे वारसदार नेते आहेत, ज्यांना आपण भांडवलदार म्हणतो, कोणती योजना आली की चालली अंबानीला, चालली अदानीला, संपूर्ण देश अंबानी आणि अदानीच्या नावावर करण्याचं षडयंत्र करून या देशामध्ये गरिबांचा आवाज दाबण्यात येतो आहे. या देशामध्ये राजकीय पक्षांना उमेदवारी करण्यासाठी ज्या पद्धतीने पूर्वीचं वातावरण होतं, परंतु अमित शहा आणि मोदींनी निवडणूक राजकारण 12 महिने नाही तर 24 तास या देशाचे पंतप्रधान सभेमध्येच बोलतात की काय, अशा प्रकारचं वातावरण तयार केलेलं आहे. म्हणून या देशाला ठरवावं लागणार की आपल्याला या पुढच्या काळात लोकशाही वाचवण्यासाठी या देशामध्ये सर्वांचा अधिकार आहे हे सांगायचं असेल तर लाल बावट्याचा विचार केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. कॉम्रेड राजन क्षीरसागर हे आपल्याला जातीवरती उमेदवारी मागितलेली नाही, आपल्या धर्मावरती उमेदवारी मागितली नाही. जात धर्म प्रत्येकाला असतो, तो कुठं असला पाहिजे? आपल्या चार भिंतीच्या आत असला पाहिजे. त्यानंतर आपण भारतीय म्हणून जगले पाहिजे आणि आपल्या कामावरती मतदान मागितलं पाहिजे. ही भारतीय कम्युनिस्ट पक्षाची भूमिका. म्हणून या देशामध्ये CANRC चा प्रश्न तयार झाला. लाल बावट्या घेऊन कॉम्रेड राजन क्षीरसागर असतील, औरंगाबादमध्ये रामभाई असतील, मुंबईमध्ये चंद्रकांत देसाई असतील, आम्ही रस्त्यावरती उतरून आंदोलन केलेलं आहे. म्हणजे या देशामध्ये जर अल्पसंख्याक सर्वसामान्यांचा विकास करायचा असेल तर खरं बोलणारा, चारित्र्य संपन्न असलेला आणि जनतेच्या पैशावरती निवडणूक लढवणारा नेता असला पाहिजे. आज तुमच्या इथली बातमी फिरते आहे, मला 6 कोटी रुपये पाठवले होते, ते कुठे वाया गेले, कोणी खाऊन टाकले काही कळालं नाही, अशी प्रस्थापित पक्षाची बातमी आहे. 6-6 कोटी रुपये कोणते कष्ट करून पाठवले, ज्यांच्याकडे पाठवले त्यांनी वाटून घेतले. काय तुमचं परभणीचं नाव खराब करण्याचा प्रयत्न देशामध्ये सुरू आहे. म्हणून आपल्याला ठरवावं लागणार आहे, जनतेच्या पैशातून कॉम्रेड राजन क्षीरसागर यांनी उमेदवारी केली. आम्हाला अभिमान वाटतो, या देशामध्ये पीक विमाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांना हमी भावाचा प्रश्न असेल, जेव्हा दिल्लीमध्ये या देशातले शेतकरी सीमारेषेवर लढत होते, त्या शेतकऱ्यांच्या पाठिंबा देण्याकरता किसान सभेचे महाराष्ट्राचे सरचिटणीस म्हणून कॉम्रेड राजन क्षीरसागर काम पाहतात. या परभणी जिल्ह्यातून 200 पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्यांच्या विधवांना सोबत घेऊन दिल्लीपर्यंत जाणारा नेता. आणि आम्हाला सांगायला अभिमान वाटतो, या देशामध्ये मोदीला कोणी हरवलं असेल तर या देशातल्या शेतकरी आंदोलनाने हरवलेलं आहे. आता सर्वसामान्य जनतेची जबाबदारी आहे की 2024च्या निवडणुकीत त्यांना आपला संपूर्ण सत्ता बदलून त्यांना हकलण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी मिळून केला पाहिजे. लाल बावटा शेतकऱ्यांसाठी लढतो. आयटीआय कामगार संघटनेच्या वतीने ज्या ज्या असंघटित कामगार आहेत, वाहन चालक ड्रायव्हर असतील, हमाल बांधव असतील, आशा गटप्रवर्तक असतील, अंगणवाडीच्या महिला असतील, या सर्वांना न्याय देण्याचं काम, या देशामध्ये हजारो लोकांना न्याय देण्याचं काम हा लाल बावट्या देतो. आणि लाल बावट्या तेव्हा काम करताना कुणाला जात विचारत नाही, कुणाला धर्म विचारत नाही. लाल बावट्याचं तत्वज्ञान आहे, तुमचं आणि आमचं रक्त लाल आहे आणि या लाल रंगातून हा लाल बावट्या बनलेला आहे. म्हणून प्रत्येकाची जबाबदारी आहे, कष्टकऱ्यांचा आवाज लाल बावट्या संसदेमध्ये पाठवण्यासाठी आपण निर्धार करावा. आणि येत्या 26 तारखेला कॉम्रेड राजन क्षीरसागर हे तुमच्यातले उमेदवार आहेत. काय काय केलं, 24 तास उच्च शिक्षण घेऊन पुण्यासारख्या शहरामध्ये शिकलेला माणूस परभणीमध्ये का आला? तर परभणीमध्ये शेतमजूर गरीब लोकांना संघटित करण्यात आला. त्यांच्यासोबत काम करणाऱ्या साथी कॉम्रेड माधुरी क्षीरसागर, त्या वकील आहेत, परंतु ती वकिली पैशासाठी नाही तर जनतेच्या प्रश्नासाठी करतात. असं जनतेचा काम करण्यासाठी लढणारा हा नेता कॉम्रेड राजन क्षीरसागर हा तुमचा आमच्या घरातला सहकारी आहे. म्हणून आम्ही विनंती करणार आहोत की येणाऱ्या निवडणुकीत आपण विळा उंबरीच्या चिन्हावरती बटन दाबून 26 तारखेला एक इतिहास घडणार आहे. जय पराजय आम्हाला नवीन नाही. लाल बावट्या लढणारा कार्यकर्ता हा जनतेच्या प्रश्नासाठी लढतो. आमचं तत्वज्ञान आहे, ज्याच्यावर अन्याय झाला त्याला साथ द्यायचं काम लाल बावट्या करतो. जाती धर्माचं राजकारणाच्या पलीकडे जाऊन मानवतेचे काम करणारे लाल बावट्याचा इतिहास आहे. म्हणून आम्ही विनंती करत आहोत, 26 तारखेला एक निर्धार करावा. परभणी शहरामध्ये एक नवीन पर्याय मतदारसंघामध्ये तयार होतोय. आपला हक्काचा माणूस, लाखो मताने आपण त्यांना मतदान जर केलं तर हे पर्याय सक्षम देऊन लोकसभेमध्ये जाऊ शकतात. हा विश्वास आपल्यामध्ये निर्माण व्हावा. कधी तुम्ही हाक मारा, त्या हाकेला 24 तास उभा राहणारा नेता कम्युनिस्ट पक्षाने आपल्यासाठी दिलेला आहे. त्याला आपण सर्वांनी मतदान करून विळा कणसाला कम्युनिस्ट पक्षाला सहकार्य करावं असं आपल्याला सर्वांना आवाहन करतो. सगळ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो. जय भीम, लाल सलाम, जय संविधान.
देसले सर ने सविस्तर आपको बताया. मैं वही अहमद साहब को आगाह करता हूँ.